Lalita Marathi किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण हे गोडे पाण्याची मच्छी आहे, हे नदीची मच्छी असते, ती मच्छी आणलेली आहे. हिची आज आपण भाजी बनवू. हिला कटला मच्छी म्हणतात. आता हिला आपण धुवून घेऊ. या मच्छीला नदीचा वास असतो, त्यासाठी हळद आणि मीठ लावून तिला 15 मिनिटासाठी झाकून ठेवू. 15 मिनिटासाठी झाकून ठेवू. आता 15 मिनिटं झालेले आहे. आता हिला आपण धुवून घेऊ. मच्छीचं हळद मीठ धुवून टाकलेलं आहे. आता आपण याची भाजी बनवू. मच्छीची भाजी बनवण्यासाठी मसाला काढलेला आहे. टमाटा एक चिरून घेतलेला आहे, खोबरे घेतलेले आहे, सुके खोबरे थोडे चिरून घेतलेले आहे आणि कांदा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे चिरून, लसूण घेतला आहे 10-15 पाकळ्या, एक मोठा चमचा धणे पावडर घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला आहे, 1 चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा हळद आहे आणि अद्रक कापून घेतलेला आहे. खोबरं आणि कांदा भाजून घेऊ. थोडं तेल टाकू. आता खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊ. आता आपण या तेलामध्ये कांदा भाजून घेऊ. कांदा भाजून झालेला आहे. आता तो काढून घेऊ. जो अखंड मसाला आहे तो आता आपण वाटून घेऊ. मसाला वाटून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊ. आता आपण तेल घालू. आता गरम तेलात मसाला घालू. आता व्यवस्थित हा मसाला परतून घेऊ. मसाला भाजून झालेला आहे. आता आपण बारीक मसाला आहे तो टाकू. 2 चमचे लाल मिरची टाकायची, अर्धा चमचा हळद पावडर टाकायचं, 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे धने पावडर. थोडं पाणी ॲड करायचं आणि त्याला शिजू द्यायचं. आता टमाटर टाकावं. थोडं पाणी टाकून त्याला जरा एक वाफ देऊ. आता मसाला शिजून झालेला आहे. आता आपण यात 1.5 ग्लास पाणी टाकू.
उकळी येऊ देऊ. आता उकळी आल्यावर झाकण ठेवू. उकळी आल्यावर मच्छी टाकू. आता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यात मीठ घालू. 1 चमचा मीठ घालू चवीनुसार. आता आपण त्यात मच्छी घालू. त्यात थोडं कोथिंबीर घालू आणि हलवून घेऊ. आता एक उकळी येऊ देऊ आणि गॅस बंद करू. आता भाजी झालेली आहे. आता आपण वाढू. गरमागरम मच्छीची भाजी तयार आहे. दही, चपाती, कांदा, टमॅटो खा. lalita marathi kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.